ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि महत्वाची बातमी ती म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Devendra Fadnavis यांच्यात तब्बल पन्नास मिनिटं चर्चा झाली आहे. Raj Thackeray वर्षा बंगल्यावरती गेले आणि तिथेच दोघांमध्ये ही चर्चा झाली आहे. बेस्ट पतपेढी निकालानंतर ही भेट झाली आहे, त्यामुळे ठाकरे मनसे युती होणार की ब्रेक लागणार अशी चर्चाही सुरू झाली आहे. फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतर राज ठाकरेंनी मात्र पत्रकार परिषद घेणार असल्याचं सांगितलंय. शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी ही पत्रकार परिषद होणार असल्याचं त्यांनी आमचे पत्रकार अक्षय कुडकेलवार यांच्याकडे सांगितलेलं आहे. मात्र Mumbai तील पूरपरिस्थिती आणि बारा गडकिल्ल्यांसंदर्भात ही भेट होती अशी माहिती देण्यात येते असं सांगण्यात येते. त्यामुळेच ही भेट जी झालेली होती, आता थेट दृश्य आपण बघतोय. शिवतीर्थ या निवासस्थानी Raj Thackeray पोहोचलेले आहेत. त्यांच्या आधी सगळे पत्रकार त्यांच्या घरापाशी जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतात, कारण आजची झालेली जी भेट आहे त्या भेटीवरती Raj Thackeray काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. प्रमुख केंद्रस्थान म्हणजे अर्थातच वर्षा हे निवासस्थान, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आणि त्या ठिकाणी Raj Thackeray यांची झालेली ही भेट, त्यामुळे या भेटीकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. भेटीमागचं प्रमुख कारण काय हा सवाल उपस्थित होतोय आणि ही भेट आत्ताच का घेतली गेली असा सुद्धा सवाल उपस्थित होतोय. राहिला प्रश्न हा Mumbai तील तुंबापुरीचा किंवा Mumbai मध्ये पाणी साचण्याचा. आणखीन काही महत्वाची कारणं आपण बघूयात. वर्षभरात Raj Thackeray आणि फडणवीस किती वेळा भेटलेत? फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये फडणवीस यांनी Raj Thackeray यांची शिवतीर्थ इथे भेट घेतली. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्येच आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही महत्वाची भेट होती. तर या भेटीमध्ये वीस मिनिटं चर्चा झाली. तर जून दोन हजार पंचवीस मध्ये फडणवीस आणि Raj Thackeray यांची ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये तासभर चर्चा झाली. Mumbai महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट चर्चेत राहिली. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस राज ठाकरेंनी फडणवीस यांची शासकीय निवासस्थानी भेट घेतली आहे. नागरिकांच्या विविध प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याची माहिती देण्यात येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊया सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, खरं तर Raj Thackeray स्वतः आता पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहेतच की ही भेट कशासाठी होती, मात्र यापूर्वी जसा उल्लेख केला की राजकीय नेते मुख्य भेटीचं कारण हे गुलदस्त्यातच ठेवतात, खरंच काय कारण असू शकतात? अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. ठाकरे बंधू खरंच एकत्र राहणार का हाच मुळात पहिला प्रश्न समोर येऊ लागलाय.
प्रज्ञा, ठाकरे बंधू एकत्रित राहील की नाही हा मुद्दा आत्ताचा, त्या अनुषंगाने राज ठाकरेंची भेट आहे का हा एक वेग म्हणजे याविषयी शंका आहे. पण राज ठाकरेंना यापूर्वी देखील आपणास माहित आहे की दोन वेळा राज ठाकरेंची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली. एक तर एकदा शिवतीर्थवर झाली आणि एका Mumbai तल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली. पण त्या भेटीनंतर Raj Thackeray कधीही प्रसार माध्यमांसमोर लगेच तात्काळ पत्रकार परिषद घ्यायला आले नाहीत.
आज मात्र स्वतःहून त्यांच्याकडून पार्टीकडून निरोप येतो की Raj Thackeray हे प्रसारमाध्यमांशी बोलणार आहेत आणि आता काही वेळामध्ये ते प्रसारमाध्यमांशी संवाद सुद्धा करतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपणास माहित आहे की मुळात राजकीय कोणते तर्क वितर्क किंवा गॉसिप फार जास्त राजकीय राज ठाकरेंना करून द्यायचे नाही यात आणि तात्काळ स्वतः याबाबतचा खुलासा करायचा आहे, म्हणून राज ठाकरेंना ही पत्रकार परिषद घ्यायची आहे.
हम्म.
यामुळेच त्यांनी ज्यावेळेस भेट घेत होते त्याचवेळी त्यांनी कारण देखील दाखवलं की आपली ही भेट मुख्यमंत्र्यांची कशासाठी आहे. पण दोन राजकीय नेते ज्यावेळेस भेटत असतात त्यावेळेस फक्त हवा पाण्याच्या गप्पा होत नाहीत, तर स्पष्ट आहे की राजकीय जे सध्याच्या हालचाली आहेत किंवा राजकीय घडामोडी आहेत या दृष्टिकोनातून सुद्धा काही ना काहीतरी पेरणी केली जात असते. अर्थात ही पेरण्याचं नेमकं पुढे काय फलनिष्पत्ती होते हा पुढचा भाग असतो. पण मुख्यमंत्र्यांची भेट ज्यावेळेस कोणताही मोठा राजकीय नेता घेतो त्यावेळेस तो फक्त त्या एका विशिष्ट वेळेचा किंवा विशिष्ट विषयांचाच मर्यादित नसतो.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
दोन नेते एका या बंद खोलीमध्ये ज्यावेळेस स्वतःच्या बंगल्यामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटतायत हे त्यावेळेस अर्थात स्पष्ट आहे की राजकीय भेटीच्या विषयावर सुद्धा इतर चर्चा होणं अपेक्षित आहे.
नक्कीच.
आणि राज ठाकरेंना सुद्धा याची कल्पना आहे की भलेही त्यांनी कारणं कुठली दिली तरी Maharashtra तल्या जनतेला आता एवढी सुज्ञ झालेली आहे की ज्यावेळेस हे नेते भेटत असतात त्यावेळेस इतर कोणत्या विषयांवर चर्चा होते हे स्पष्ट आहे.
हम्म हम्म.
आणि त्या दृष्टिकोनातून.
नक्कीच सागर, आपला संपर्क तुटलाय, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर थेट जाणार आहोत, अभय देशपांडे सुद्धा आपल्या सोबत आहेत, राजकीय विश्लेषक आहेत. अभय सर, ज्या भेटीवरती आता पत्रकार परिषद होईलच अगदी काही मिनिटांमध्ये, पण एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो की ही भेट होण्यामागे पुढचा अजेंडा हे प्रमुख कारण असू शकतं की मग आतापर्यंत घडलेल्या घडामोडींचा परामर्श हे कारण असू शकतं?
नाही, एक निश्चित आहे की या नेत्यांच्या भेटी वारंवार होत असतात, आपण बघितलंय. परंतु मध्यंतरीच्या काळात दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत अशा ज्या सगळ्या चर्चा होत आहेत त्या चर्चांच्या पार्श्वभूमीवरची ही भेट असल्यामुळे मला वाटतं याला स्वाभाविकच महत्व आहे.
हम्म.
दुसरी पार्श्वभूमी आहे ती कालच्या बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीचा निकाल.
हम्म. हम्म.
कारण या निवडणुकीनंतर भाजपामधून ज्या सगळ्या प्रतिक्रिया आल्या होत्या की दोन शून्यांची बेरीज ही शून्यच होते, त्याच्यातून काही निर्माण होत नाही. आणि मराठी माणसांनी आपला मतदाराचा कौल दिलाय, दोन माणसं एकत्र, दोन नेते एकत्र आले तरी दोन ठाकरे बंधूंमुळे ठाकरे ब्रँडची चलती राहिलेली नाहीये, तो चालणार नाहीये, या पद्धतीची टीका सुरू झाली होती. या पार्श्वभूमीवर झालेली ही भेट आहे. मला वाटतं ती टायमिंग जे आहे त्या भेटीचं, कारण काहीही असेल तरी ते टायमिंग महत्वाचं आहे. आणि मला वाटतं की या दोन शून्य जर म्हणत असतील भाजपवाले तर त्यातल्या एका शून्याला आमच्याकडे अजूनही तेवढंच महत्व आहे हे दोन्ही बाजूनी मला वाटतं दाखवण्याचा हा निश्चितपणे प्रयत्न असेल.
हम्म हम्म.
स्वाभाविक आहे, आता पत्रकार परिषद होईल, त्या पत्रकार परिषदेमध्ये ते वेगवेगळी कारणं सांगतील, परंतु ही मला वाटतं टायमिंग आणि याची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर Raj Thackeray यांच्या यांना सोबत घेण्यासाठी आम्ही अजूनही उत्सुक आहोत याचं कुठेतरी संकेत भाजपकडून दिलेले आहेत. आणि राज ठाकरे यांनी सुद्धा आपले पर्याय खुले आहेत आणि आपलं महत्व हे अबाधित आहे हे पण एकदा पुन्हा एकदा दाखवून दिलंय.
हम्म.
प्रज्ञा,
अगदी. अभय देशपांडे सर, तुम्ही उल्लेख केलेला शून्याचा की शेलार म्हणाले होते दोन शून्य एकत्र आल्यामुळे शून्यच होतो, पण हे शून्य नेमकं कुठं लावायचं हे जर फडणवीसांनी ठरवलं तर मात्र त्याचे अनेक अर्थ बदलू शकतात. या अनुषंगानं पुन्हा पुन्हा तोच प्रश्न पडतोय की या भेटीमागचं कारण काय? कारण शिवसेनेकडे जेव्हा आपण विचारणा करतो या प्रश्नाची तेव्हा ते असं सांगतातच की येत्या काळामध्ये आम्ही एकटेही लढायला तयार आहोतच, पण एकत्र आलो तर काय हरकत आहे, अशा स्वरूपाच्या सुद्धा प्रतिक्रिया येतात. त्यामुळे खरंच येत्या काळामध्ये समीकरण काही बदलू शकतात असं वाटतंय का?
मला वाटतं की महापालिकेच्या निवडणुका अजून बऱ्याच लांब आहेत, त्याच्यामुळे आत्ताच कुठल्याही युतीच्या संदर्भात किंवा कुठल्याही संदर्भात कुठलाही पक्ष अंतिम निर्णयापर्यंत जाणार नाही. पण त्या दृष्टीने जेवढी साखर पेरणी करणं आवश्यक असतं ती केली जाईल. Raj Thackeray आपल्या सोबत असतील तर ठाकरे ब्रँड म्हणून जो तयार केलेला जातोय किंवा जे परसेप्शन बॅटल आहेत त्यातले एक ठाकरे आजही भाजपासोबत आहेत हे सांगायला मला वाटतं भाजपाला अधिक ते फायद्याचं ठरेल, कारण Mumbai महापालिकेची सत्ता आपल्याकडे यावी हे भाजपाचं अनेक वर्षांचं स्वप्न आहे आणि ते या निमित्ताने पूर्ण होत असेल आणि ते Raj Thackeray मदतीला येत असतील तर त्यासाठी त्यांना बरोबर घेण्याचे सगळे प्रयत्न असतील.
हम्म. होय,
परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये Raj Thackeray या व्यक्तीचं, मनसेचं महत्व अबाधित राहील याची दक्षता पण भाजपाही घेत आहे, हेही या निमित्ताने मला वाटतं स्पष्ट झालंय. प्रज्ञा.
नक्कीच. अभय सर धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर सागरकडे जाते. सागर, ज्या पद्धतीनं आपण बघतोय की आमच्याकडे एक ठाकरे ब्रँड आहे हे दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो का भाजपचा, यावरती सुद्धा काही सकारात्मक स्वरूपामध्ये भाजपसाठी फायद्याची ही चिन्ह आहेत, कारण जरी शून्य आहे असं एकीकडे भाजप स्वतः म्हणत असतं तर ते शून्य कुठे लावायचं हे स्वतः फडणवीस ठरवतात, तेव्हा त्याचे वेगळे अर्थ निघतात, अर्थ बदलतात आणि राजकारणामधली बेरीज कशी साधायची हे आता चांगलंच माहिती झालेलं आहे फडणवीसांना. त्यांच्याकडनंच ही एक महत्वाची खेळी म्हणता येईल का?
मुख्यमंत्र्यांची भेट कोणीही व्यक्ती घेऊ शकतो, पण या भेटीतनं त्या भेटीच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री काय भूमिका घेत आहेत आणि त्याचे पडसाद पुढे काय उमटतात त्याच्यावर सगळे काही महत्त्वाच्या गोष्टी असणार आहेत. अर्थात ज्या मुख्यमंत्र्यांच्या हातात इतक्या मोठ्या पॉवर्स आहेत की त्याचा युटिलायझेशन कशा स्वरूपामध्ये करायचं, त्याचा उपयोग स्वतःच्या पक्षाला करायचा, त्याचा उपयोग स्वतःच्या मित्रपक्षाला करायचा आहे की त्याचा दुरुपयोग आपल्या मित्रपक्षाला होईल, याची जी सगळी राजकीय गणितं खेळली असतात किंवा Raj Thackeray हे सोबत येण्यापेक्षा वेगळे लढत असतील किंवा उद्धव ठाकरेंबरोबर लढत असतील तर त्याचे फायदे तोटे या सगळ्याचे कॅल्क्युलेशन भाजप खूप चांगल्या सूक्ष्मरीत्या करतं.
हम्म हम्म
अर्थात इथपर्यंत थेट इतक्या मुद्द्यापर्यंत आत्ता जाईल किती हा मुद्दा आहे, पण उपस्थित मुद्दा राहतोय की Raj Thackeray ह्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरनं स्वतः पुढाकार घेऊन पुढे बोलायला येतात.
हम्म हम्म
याचं कारण आहे की Raj Thackeray ंना हे कल्पना आहे की मनसेचे प्रतिमेला मोठा तडा या माध्यमातून बसू शकतो.
हम्म
उद्धव ठाकरे ज्यावेळेस विधिमंडळामध्ये भेटतात, वेगवेगळ्या वा कारणाने भेटतात, ती भेट ही वेगळी असते. पण एखादा नेता राजकीय मुख्यमंत्र्यांना एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटतो किंवा तो त्यांच्या घरी जातो तर त्याचे राजकीय अर्थ अन्वयार्थ वेगवेगळे काढले जात आहेत. हेच Raj Thackeray ंना माहीत असल्यामुळे त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न स्वतः Raj Thackeray करतील. थोड्या वेळात ते प्रेस घेतील आणि काही खुलासा जो करायचा तो करतील असं म्हटलं जातं. मुद्दा मात्र एक उपस्थित राहतोय तो म्हणजे जर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना पुढच्या कालावधीमध्ये Raj Thackeray सोबत घेऊन फायदा होत असेल तर Raj Thackeray ंना ते सोबत ठेवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील, किंवा ते सोबत न राहणे हे देखील त्यांच्या फायद्याचं असेल तर तशा स्वरूपाची सुद्धा गणितं राजकीय फिरवू शकतील. आपणास माहीत आहे फडणवीसांनी स्वतःच्या पक्षाबरोबरच मित्रपक्ष असतील किंवा त्याचवेळी ज्यावेळेस ते शिंदेंना सोबत घेत असतात त्याचवेळी ते उद्धव ठाकरेंशी संवाद ठेवतायत, आदित्य ठाकरेंशी संवाद सुद्धा ठेवतात.
हम्म हम्म
अनेक राजकीय नेते त्यांच्याशी वारंवार गाठीभेटी काही ना काहीतरी निमित्ताने करतात आणि नेमका हाच मेसेज द्यायचा असतो. आजच्या भेटीचा असो किंवा आधीच्याही भेटीचा असो, भाजपकडनं किंवा भाजपाच्या कुठल्याही सूत्रांकडनं Raj Thackeray किंवा मुख्यमंत्री भेट होतात हे सांगण्यात येत नाही होतं. वारंवार ही जी बातमी आहे, इव्हन आजची सुद्धा बातमी प्रज्ञा शिवसेने मनसेकडनंच ही पहिल्यांदा समोर आलेली बातमी आहे की Raj Thackeray भेटायला जात आहेत.
हम्म हम्म
म्हणजे Raj Thackeray ंच्याच अनुयायांना काही विशेष मेसेज द्यायचा आहे का कुणाला, त्यातनं काही त्यांना अजून काही साध्य करायचं आहे का, असे अनेक मुद्दे उपस्थित होताना दिसत आहेत.
हम्म हम्म
याबाबतची अधिकृत आता माहिती काही क्षणातच Raj Thackeray स्वतः देतीलच प्रसारमाध्यमांना. आणि अर्थात त्यांच्याकडनं जे पहिल्यांदा भेटीचं कारण सांगण्यात आलेलं आहे, Maharashtra त गडकिल्ल्यांचं जे युनेस्कोमध्ये घेतलेलं नाव आहे, त्याचं हेरिटेज म्हणून जी झालेली नोंद आहे आणि त्याच्या संवर्धनाच्या संदर्भात हेही वास्तव आहे की Raj Thackeray या मुद्द्यावरनं प्रचंड संवेदनशील आहेत. अनेक वेळा ते स्वतःहून भरभरून बोलतात, अनेक भूमिका त्यांनी स्पष्ट भलेही लोकांची पर्वा न करता त्यांनी मांडलेली आहे.
हो
त्या संदर्भात ही भेट असेल, कदाचित ते त्यांना ते सांगायचं असेल की या नेमक्या भेटीत ते काय बोलले. पण दोन राजकीय नेते ज्या ज्या वेळेस भेटतात त्यावेळेस फक्त एका विशिष्ट विषयावर चर्चा होत नाही. विरोधक आहेत ते ज्यावेळेस एकत्रित भेटतात त्यावेळेस हवा पाण्याच्या गप्पा होत नाही, तर राजकीय पेरणी पुढच्या काळातली काय करायची या अनुषंगाने सुद्धा चर्चा होण्याची शक्यता अधिक असते.
सागर, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला ही भेट होतीये यापूर्वी ठाकरे बंधू आता एकत्र येणार असं वातावरण निर्माण झालं आणि एकत्र येण्यामुळे एकीकडे आपण बघितलं की उत्साह संचारलेला होता मनसे मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये, मात्र त्यावर बोलताना खूप सावधगिरी बाळगली जाते आणि म्हणूनच प्रश्न उपस्थित होतो की येत्या काळामध्ये हे दोघे ठाकरे बंधू कायमस्वरूपी एकत्र असणार का, यावरती चुप्पी साधली जाणं हे सुद्धा तितकंच सूचक असतं. आणि दुसरीकडे जसा तू उल्लेख केला होतास की गांधींची भेट ठाकरे ठाकरेंनी घेणं, राहुल गांधींकडे जाणं आणि दुसरीकडे आम्ही सुद्धा अशा भेटी घेऊ शकतो हे दाखवणं, काय नेमकं एकमेकांना काय म्हणतात त्याला शेरा आणि प्रतिशेरा अशा स्वरूपाचं हे राजकारण रंगतंय का?
प्रत्येक राजकीय नेता ह्या स्वतःच्या ज्या राजकीय खेळी आहेत त्या अनुषंगाने जसं बुद्धिबळामध्ये एक शेर स्वतःकडे ठेवला जातो आणि प्रत्येक चाल ही पुढच्या कालावधीमध्ये त्या चालीचा परिणाम काय होईल हे दाखवत असते.
हम्म
आत्ता सुद्धा प्रत्येक राजकीय नेता विशेषतः भाजपसोबत जे संबंध ठेवू पाहतायत किंवा ज्यांना संबंध ठेवायचे नाही आहेत ते विरोधी बाकावर आहेत, पण तरी देखील एक स्नेह ठेवला जातो. याचं कारण आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हाती सर्वेसर्वा आहे, प्रशासकीय यंत्रणा आहेत, अनेक वेगवेगळे व्यवसाय माध्यमातली कामं असू शकतात, ते असतात, या संदर्भातल्या भेटी असू शकतात आणि राजकीय नेत्यांची आता फक्त राजकीय विषयापर्यंत मर्यादित विषय राहिले नाही आहेत, त्यांचे व्यावसायिक सुद्धा अनेक विषय असू शकतात असं म्हटलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण मुख्यमंत्र्यांशी चांगले संबंध ठेवण्याचा आवर्जून प्रयत्न करतो.
हम्म हो
दुसरी गोष्ट, दोन हजार एकोणीस नंतर Maharashtra मध्ये जे काही खिचडी झालेली आहे राजकारणाची, कोण कुणाबरोबर कधी कुठल्या वेळी जाईल हे सांगता येत नाही आणि राजकीय गणित काय मांडतील हे सांगता येत नाही या.
हम्म
त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष स्वतःसाठी एक एक पुढच्या काळातली एक स्पेस शोधत असतो आणि आपला जो प्रतिस्पर्धी आहे किंवा आपला मित्रपक्ष आहे त्याला देखील संकेत देऊ पाहत असतो. तशाच दृष्टिकोनातनं कदाचित या भेटीकडे पाहावं लागणार आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे सुद्धा राहुल गांधींकडे जात आहेत, दिल्ली दरबारी जात आहेत, दिल्लीत त्याच्या गाठीभेटी करतायत, स्वतःचे राजकीय आखाडे पुढच्या काळातले जे काही असतील ते बांधू पाहतायत, पण त्याचवेळी ते मुख्यमंत्र्यांशी सुद्धा तेवढे संबंध ठेवू पाहतायत. एका बाजूला एकनाथ शिंदेशी राजकीय वैर आहे तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांशी सुद्धा तितके त्यांचे चांगले संबंध ठेवले आहेत. याच्यावरून स्पष्ट दिसून येते की उद्धव ठाकरे असोत किंवा Raj Thackeray असोत, या दोन्ही नेत्यांना स्वतःच्या राजकीय चौकटी पलीकडे सुद्धा काही संबंध ठेवायचे आहेत आणि हे Maharashtra मध्ये होतंय, हे म्हणजे असं होत नाही अशातला भाग नाही या, हे आधीही झालेलं आहे.
हम्म हम्म
पण आता कोण कधी कुणाचा मित्र होऊ शकतो आणि कोण कुणाचा शत्रू कधी होऊ शकतो हे सांगता येत नाही. त्यामुळे सर्वांशी सलोखाचे आणि संवादाचे संबंध राहावेत अशा दृष्टिकोनातून या गाठीभेटी होत असतात. मी आता तुला शिवतीर्थ इथले बाहेरचे काही दृश्य दाखवतो. काही क्षणात इथे सोडलं येणार आहे, Raj Thackeray इथे पोहोचलेले आहेत, तर दुसरीकडे प्रसारमाध्यमांची इथे गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, कारण की त्यांची पत्रकार परिषद काही क्षणातच सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे Raj Thackeray हे अधिकृत कारण सांगतील, पण जे पब्लिकला सांगायचं आहे हे त्याचं अधिकृत कारण असेल. जे राजकीय गणित आहेत त्याबाबतच्या कधीही स्पष्टता जगजाहीर केली जात नाही. ज्यावेळेस कृती घडून जाते त्यानंतर ना नेमक्या या गाठीभेटी काय होत्या आणि त्याचे कंगोरे काय होते हे समजून येतं. प्रज्ञा.
अगदी खरंय, कारण स्वतः Raj Thackeray बोलतील त्यामुळे अनेक मुद्दे जे आहेत ते आपण त्यांच्या प्रवक्त्यांना विचारू पाहतो, त्यांच्याकडनं उत्तरं दिली जातील, कारण अर्थातच Raj ठाकरेंच्या आदेशानुसार ते बोलत असतात. अशा वेळेला ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती का बरं एवढी चुप्पी साधली जाते, का बरं एवढी मग यात खरं तर मुख्यमंत्र्यांचाच काही महत्त्वाचा मोठा हात आहे का असेही सवाल उपस्थित होत आहेत आणि त्यामुळे ठाकरे गट सुद्धा सावध भूमिका घेताना पाहायला मिळतो आणि मनसैनिक सुद्धा बरेचदा हे बोलू शकत नाहीत, सांगू शकत नाहीत नेमकं काय आहे, धोरण काय आहे, ती धोरण निश्चिती स्वतः Raj Thackeray करत असल्यामुळे त्यामुळे एक वेगळी मनसेमध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीचं विचारधारा की नेमकं बोलायचं काय, माध्यमांना उत्तर काय द्यायचं, अशी अवस्था तुला बघायला मिळत असेल बरेचदा.
प्रज्ञा, दोन ठाकरे एकत्रित येण्यावर ते फक्त एकमेकांना डोळा मारतायत. आत्ता ते येतीलच याची शंभर टक्के गॅरंटी कुणीच देऊ शकत नाही.
हम्म हम्म
फक्त या एखाद्या गोष्टीची आपण कृती करतो आणि त्याच्या प्र प्रतिक्रिया काय उमटतात, पडसाद काय उमटतात हे राजकीय नेते आवर्जून बघत असतात. त्याला आपण लिटमस टेस्ट असं एक सर्वसाधारणपणे शब्द वापरतो.
हम्म हम्म
म्हणजे उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये जातात, दिल्लीमध्ये ते वेगवेगळी भूमिका मांडतात, पण त्याचवेळी संजय राऊत हे उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार चांगला आहे असं आवर्जून एन डी एच्या कॅन्डिडेटविषयी भूमिका मांडतात. म्हणजे राज्यपाल इथले जे भाजपचे होते त्यांच्याकडनं रा राज्यपाल नियुक्ती करण्यात आली आणि आता त्यांना उपराष्ट्रपती पद केलं. याचा अर्थ काय, भविष्यामध्ये कदाचित उबाठा वेगळी काही भूमिका घेणार का असू शकतं. दुसरीकडे शरद पवार, म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की उद्धव ठाकरे राहुल गांधींना भेटतायत, युपीएच्या नेत्यांना ते भेटतायत, इंडिया alliance ची त्यांची तिथे meeting होतीये. राहुल गांधी बोगस वोटिंग प्रकरणावरनं राज देशभरामध्ये आरोप इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये करतायत, या सगळ्या नेत्यांसमोर प्रेझेंटेशन करतायत, पण त्याच्या आधीच दोन तास सुप्रिया सुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना संसदेत भेटायला जात आहेत. याच्यावरनं स्पष्ट दिसून येतं की स्वतः राजकीय नेते स्वतःची जी बेरीज आहे ते कायम प्लसमध्ये करू पाहत असतात. कधीही कुठल्या राजकीय नेत्याला मायनसमध्ये जायचं नसतं. दोन ठाकरेंच्या बाबतीतलं एकत्रित येण्याची चर्चा हे आत्ता माध्यमांमध्येच आहे. स्वतः Raj Thackeray वारंवार त्यांच्या प्रवक्त्यांना स्पष्ट सांगतायत की या संदर्भामध्ये कोणी आत्ता भाष्य करू नये, अजून निवडणुका पुढे आहेत आणि त्याबाबतचा निर्णय काय घ्यायचा ते पुढे काळात ठेवू. पण असं म्हणत असतानाही ते आवर्जून उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसा दिवशी मातोश्री गाठतात. कधी नव्हे ते ते मातोश्रीला इतक्या दीर्घ कालावधीनंतर बाळ म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं यांचं निधन झालं आणि त्यानंतर Raj Thackeray हे फार क्वचित तिकडे गेले, पण अचानक ते वाढदिवसाच्या निमित्त करून आवर्जून जातात. आत्ता अशी राजकीय वर्तुळातली चर्चा आहे, गॉसिप आहे किंवा मनसेकडनं काही नेत्यांमध्ये चर्चा सुरू असते की कदाचित राज ठाकरेंच्या घरी दीड दिवसाचा गणपती आहे, तर त्या दिवशी सुद्धा कदाचित दीड दिवसाच्या गणपतीमध्ये उद्धव ठाकरे सहपरिवारासह शिवतीर्थवर येतील. आता उद्धव ठाकरे येतील का नाही किंवा जर आले तर मग काय, अशा अनेक चर्चा आहेत. पण प्रत्येक याचा अर्थ स्पष्ट आहे की एका बाजूला दोन ठाकरेंची मनोमिलन, कौटुंबिक जो अंतर्गत काही कलह आहे, राजकीय संघटनांमधून काही कलह झाला आणि त्यातून राज ठाकरेंनी स्वतःची वेगळी भूमिका घेतली, कालांतराने अनेक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले, पण आज परत एकदा जवळ काही ना काही निमित्तानं ते येत आहेत आणि एक राजकीय संदेश देऊ पाहत आहेत.
हम्म
अशाच परिस्थितीमध्ये राज्याच्या सर्वे सर्वांबरोबर सुद्धा Raj Thackeray स्वतःचे संबंध ठेवू पाहत आहेत.
नक्कीच
कदाचित जर उद्धव ठाकरेंनी भविष्यामध्ये हात मिळवणी नाही केली, हात मिळवणी तोडली तर मग अशा वेळेस पर्याय काय असावा याचा कायम विचार केला जातो आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा स्नेहसंबंध ठेवले जातात, व्यावसायिक गाठीभेटी केल्या जातात आणि मुख्यमंत्र्यांकडे अनेकांची अनेक कामं असतात.
नक्कीच नक्कीच. अगदी सागर, आणि
आता मी काही वेळापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे अशा दृष्टिकोनातून सुद्धा Raj Thackeray ची भेट असू शकते.
अगदी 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 आणि यावरती स्वतः Raj Thackeray आता भाष्य करतील.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.